नमस्कार, कांतास किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन थाळी बनवणार आहोत. या थाळीत असेल वरण भात, पोळी, हरभऱ्याची उसळ, कुरकुरीत पापड आणि त्यासोबत असतील गोड शिऱ्याच्या वड्या. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी काळे हरभरे घेतले. रात्री एक वाटी हरभरे भिजत घातले होते. एक वाटी हरभरे घेतले, त्याचे 2 वाट्या होतात भिजून आणि स्वच्छ धुवून घेतले सकाळी. आणि मग कुकर घेतला, कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकलं, त्यामध्ये
एक तेजपान टाकलं,
1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 टेबलस्पून मीठ टाकलं आणि याला 10 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 तेजपान, त्यामुळे उसळीला छान चव येते. आणि मीठ आवर्जून घालायचं हरभरे शिजवताना, कारण काय होतं पानचट लागत नाही उसळ. मग आपले हरभरे शिजताय तोपर्यंत आपण इकडे पुडीचं पीठ भिजवून ठेवू, त्याची तयारी करू. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं मी, 2 टेबलस्पून बेसन पीठ घेतलं, ते टाकलं यामध्ये, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि ते टाकलं यामध्ये. कडकडीत तेल गरम नाही करायचं, कोमट करायचं आणि हे आवर्जून घालायचं यामध्ये, कारण आहे ना ते वातड होत नाही पुड्या मग. आणि याला छान मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून झालं आहे आपलं. याला 10 मिनिट आपण बाजूला ठेवू. इकडे आपलं कुकर पण झालं आहे आता, 10 मिनिट झाले, बघू शकता तुम्ही छान शिजले आपले हरभरे पण. हरभरे शिजताना आहे ना पाणी थोडं जास्तच टाकायचं, कमी नाही झालं पाहिजे. कमी झाले तर खाली लागण्याची शक्यता असतं, जास्त झालं तर काही हरकत नाही, ते पाणी आपल्याला उसळ शिजताना कामं येतं. आता हे एका भांड्यात काढून घेऊ आणि हे तेजपान आणि दालचिनीचा तुकडा आपण आता काढून घेऊ. 2 चमचे हरभरे बाजूला काढून घेऊ. आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे नाही ना चांगलं हे होतं, घट्टपणा येतो उसळीला, असे दाणे दाणे नाही राहत. हे बघा, असे थोडेसे जाडसरच वाटून घ्यायची, पाणी न टाकता. या ठिकाणी मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली, 1 वाटी तांदूळ घेतली, बासमती तांदूळ घेतली. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि आता वरण भाताची तयारी करू आपण. आता वरण भात लावून देऊ आता. तर या ठिकाणी चांगली स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. डाळीला आहे ना पावडर लावलेलं असतं, बघू शकता तुम्ही किती घाण पाणी निघलं. आणि 1 वाटी डाळ घेतली तुरीची, त्याला 1.5 वाटी आपण 1.5 ग्लास पाणी टाकायचं शिजायला, कमी नाही टाकायचं, म्हणजे डाळ खाली लागण्याची शक्यता असते, मग जास्तच पाणी घालायचं.
1.5 पट पाणी घालायचं. 1 टीस्पून हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकलं. तेल टाकायचं शिजताना, म्हणजे डाळ छान शिजते मग. आता इकडे एक वाटी तांदूळ घेतले होते, ते पण स्वच्छ धुवून घेऊ. आणि मी असा छोटा डब्बाच घेतला आहे, एकात एकच या कुकरमध्येच लावणार आहे मी, डाळीमध्येच या डब्यामध्ये भात. तुमच्याकडे जर कुकरमधले डबे असतील त्यामध्ये तुम्ही लावू शकता. थोडंसं मीठ टाकायचं
आणि थोडंसं तूप पण टाकायचं भात शिजताना,
म्हणजे भात छान मोकळा मोकळा पण होतो आणि छान चवदार पण लागतो. आता हे डाळ टाकली ना, त्यामध्येच आपण हे डबा पण लावून देऊ भाताचा, म्हणजे एकदाच आपलं वरण भात पण होईल. आता हे आपण 10 मिनिटासाठी कुकर लावून देऊ वरण भाताचं. तोपर्यंत इकडे उसळ करून घेऊ. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून आहे ना मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं. आणि इथं अद्रक किसून घेतली होती मी, 1 इंच आल्याचा तुकडा आहे ना किसून घेतला होता. त्यामध्ये कढीपत्ता घालून, कढीपत्ता बी चांगला तडतडला पाहिजे, कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि थोडेसे शेंगदाणे टाकू, ऑप्शनल आहे पण छान लागतात उसळीमध्ये म्हणून घालायचे थोडेसे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. या ठिकाणी मी 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीचं पावडर घेतलं, हे तिखट नसतं. आणि थोडंसं अर्धा टेबलस्पून लाल तिखट घेतलं आहे. आणि हे असं पाण्यात मिक्स करून घेतलं मी, म्हणजे तसं आपण तेलात घातलं ना तिखट जळून जातं, म्हणजे असं पाण्यात आहे ना मिक्स करून घ्यायचं याला, नंतरच याच्यात टाकायचं फोडणीमध्ये, म्हणजे छान तेल पण सुटतं. अर्धा टीस्पून हळद टाकली आणि थोडंसं हिंग घालू. हिंगामुळे काय होतं, उसळीला छान चव येते आणि पचायला पण हलकी होते. असं छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. या ठिकाणी मी चिंचगोळीचा कोळ घेतला 1 टेबलस्पून, तो पण या मसाल्यामध्ये घालायचा आणि असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आवर्जून घालायची चिंच गूळ, छान चव येते उसळीला. आणि शिजवलेले जे हरभरे होते ते आता याच्यात घालून चांगलं परतून घ्यायचं आणि एक 10 मिनिट याला शिजू द्यायचं, म्हणजे सगळं पाणी आटू द्यायचं यातलं. चवीनुसार मीठ घालू आणि 10 मिनिट याला झाकून शिजू देऊ, म्हणजे याच्यातलं पाणी आटून जाईल. बघू शकता पाणी किती कमी झालंय, आटलंय आता, छान झालंय. हे वाटलेले हरभरे होते ना, हे यामध्ये टाकू, म्हणजे याला ना थोडंसं दाटसरपणा येतो उसळीला. बघू शकता तुम्ही असं, म्हणजे दाणे दाणे नाही राहत मग, आणि खूप छान लागतं असं टाकायचं यामध्ये. वरून थोडीशी कोथिंबीर टाकू, जास्त पण टाकली तुमच्याकडे असेल तर टाकू शकता तुम्ही, जास्त पण छान लागते. जेवढी जास्त टाकाल तेवढी जास्त कोथिंबीर मग छान लागते उसळ. मिक्स करून घ्यायचं असं.
बघू शकता किती छान झाली. हरभरे मुलांसाठी, महिलांसाठी खूप छान आहे, म्हणजे उपयुक्त आहे. यामध्ये हरभऱ्यामध्ये प्रोटीन, फायबर, आयर्न भरपूर असतं, त्यामुळे मुलांसाठी एनर्जी देते आणि महिलांसाठी सुद्धा आरोग्यदायी आहे. पचनक्रिया सुद्धा त्यांनी बघू शकता किती छान आपली हरभऱ्याची उसळ झाली. हरभऱ्याची उसळसुद्धा आपली आता करून झाली आणि पीठ पण भिजवणं झालं पुडीचं. इकडे आपलं आता कुकर, वरण भाताचं कुकर पण झालं आहे. आता हे डब्बा, भाताचा डब्बा आपण एकदा बाहेर काढून घ्यायचा, सावकाश काढायचा, तापलेला असतो, नाही तर थोडं थंड होऊ द्यायचं. बघा वरण पण किती छान शिजलंय, किती गाळा झाली डाळ. बघा अशी छान शिजली पाहिजे, डाळ्या डाळ्याने राहिले पाहिजे, म्हणजे छान चवदार लागतं वरण. मग पाणी थोडं जास्तच टाकायचं, कमी नाही टाकायचं, दीडपट पाणी टाकायचं, म्हणजे डाळ छान शिजते. मग बघा भात पण छान शिजून झालाय. आता इकडे आहे ना थोडंसं वरणाला कढीपत्त्याची थोडी हिरवी मिरचीची फोडणी देऊन घेऊ. मग 2 टेबलस्पून मी तेल टाकलं कढईत, मोहरी टाकली, जिरं टाकलं. जिरं मोहरी चांगली तडतडली की एक मिरची बारीक चिरून टाकायची, थोडा कढीपत्ता टाकायचा आणि याला परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली मी आणि यामध्ये ही डाळ सोडून द्यायची. यामुळे ना डाळीला फोडणी दिली ना थोडा तडका असा कोथिंबीर कढीपत्त्याचा की खूप छान लागतं, टेस्टी लागतं वरण. असंच करायचं. आणि तसं आहे ना थोडं सपक सपक लागतं, यानं आहे ना छान टेस्ट येते वरणाला. आता इकडे आता आपलं वरण पण छान शिजले बघा, छान उकळ आला. वरणसुद्धा आता एका पातेल्यात काढून घेऊ. इकडे आता शिऱ्याची वड्याची तयारी करू. इकडे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये 4 वाट्या पाणी टाकायचं आहे, 1 वाटी साखर टाकायची. आपल्याला पहिले साखरेचं सिरप करून घ्यायचं आहे शिऱ्यासाठी आणि साखर चांगली विरघळू द्यायची. बघा पाण्याला चांगला उकळ आला, साखर चांगली विरघळली आहे. थोडेसे केशर काड्या टाकायच्या त्याच्यात. या ठिकाणी मी 4 टेबलस्पून तूप घेतलं. प्रथम 2 टेबलस्पून तूप कढईत टाकू आणि त्यामध्ये जे काप करून घेतलेले ड्रायफ्रूट होते ना ते टाकून थोडे हलकेसे तळून घ्यायचे, आपल्याला जास्त लाल होऊ द्यायचे नाही. ड्रायफ्रूट छान तळून झाले, बघू शकता, जास्त लाल नाही झाले. याला एका डिशमध्ये काढून घेऊ. काढून घेतले एका डिशमध्ये. 1 वाटी मी बारीक रवा घेतला, त्याच तुपामध्ये आपण हे रवा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, फुल करायचा नाही गॅस, नाही तर रवा जळून जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो. असं मंद आचेवरतीच रवा भाजायचा, छान भाजला जातो. मग बघा आपला रवा पण भाजून झाला आहे, छान तांबूस कलर आला त्याला. आणि आता जे सिरप करून घेतलेलं होतं आपण साखरेचं ते थोडं थोडं टाकून आहे ना असं हलवत राहायचं याला. एकदा सगळं पाणी टाकायचं नाही, नाही तर काय होतं गोळे होत्या. थोडं थोडं टाकायचं, हलवायचं, म्हणजे ते पाणी त्याला आळवत राहतं. आता गॅस थोडासा फुल करायचा, असं सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली लागेल ते. सगळं पाणी यामध्ये टाकून देऊ. थोडंसं वेलची पावडर कुटून घेतले मी वेलची खलबत्त्यात आणि तेच टाकले. असं सगळं मिक्स करून घ्यायचं, हलवत राहायचं सारखं, म्हणजे गोळे होणार नाही. हे बघा किती पटकन आळून गेलं ना रव्याला. हे तुम्हाला वाटले असेल की 4 वाट्या पाणी एका वाटी रव्यासाठी जास्त पण नाही, म्हणजे आळून जातं त्याला ते पाणी. थोडेसे ते तळून घेतलेले ड्रायफ्रूट आपण घालू याच्यात, थोडे वेळ ठेवले मी वरतून टाकण्यासाठी. बघा किती आळून गेले ना. 1 टेबलस्पून तूप घालू, म्हणजे एकूण आपण 3 टेबलस्पून तूप वापरलं इथं, 1 टेबलस्पून उरलंय, म्हणजे याला जास्त तूप पण नाही लागत. जास्त तूप पण नाही वापरायचं, नाहीतर सगळं तुपकट तुपकट लागतं ते. हे बघा किती छान हे झालंय ना, आळून आलंय ना सगळं. इकडे आता ताट घेतलं एक असं काठाचं, त्याला आहे ना तूप लावून घेऊ, म्हणजे वड्या आपल्याला याच्यात घालता येतील. सगळीकडून असं तूप लावून घ्यायचं, चिकटणार नाही मग त्याला वड्या. आणि जे मिश्रण होतं ना आपलं शिऱ्याचं ते आता यामध्ये टाकू. गरमागरम करायचं आहे, नाही तर ते लगेच आळून जातं. आणि असं याला पसरून घ्यायचं सगळीकडे सारखं, म्हणजे सारख्या आकाराच्या वड्या येतील. मी सगळं पसरून घेतलं. आणि जे ड्रायफ्रूट होते ना आपले बाजूला ठेवलेले थोडे, ते यावरती गार्निशसाठी टाकू असे वरतून आणि दाबून घ्यायचे असे थोडे. मी 1-2 केशर काड्या पण टाकल्या, असं दाबून द्यायचे मध्ये, म्हणजे ते निघत नाही, मग छान बसतात त्याच्यात. आणि वड्यावरती ना असं छान दिसतात ते. इथं मी सुकं खोबरं घेतलंय आणि थोडंसं याच्यावरती किसून टाकू. तुम्ही यावरती ओलं खोबरं पण टाकू शकता, खूप छान लागतं. असं खोबरं वरतून किसून टाकलं ना वड्या पण छान दिसतात आणि चवीला पण छान एक खोबऱ्याचा त्यामध्ये फ्लेवर येतो, मग छान लागतात त्या. थोडंसं थंड झालंय आता हे, याच्या वड्या पाडून घेऊ आपण. जास्त थंड नाही झालं, अजून गरमच आहे ते. आणि असं सगळं सगळीकडून असं हे करून घ्यायचं, याला मोकळं करून घ्यायचं.
बघू शकता, म्हणजे पटकन वड्या निघतात. मग बघू शकता किती छान वडी निघली ना. बघा अजून तरी गरम आहे, चांगलं थंड झालं ना मग खूप छान निघतात. अजून गरमच आहे ते. असे सगळ्या वड्या आता काढून घ्यायच्या. बघा किती छान झालं आहे ना. नेहमी तर आपण शिरा करतोच, पण असे कधीतरी असे वड्या करून बघा, खूप छान होतात आणि छान लागतात चवीला. कारण यावरती आपण खोबरं टाकलेलं आहे किसून आणि खोबऱ्याचा फ्लेवर असतो त्यामध्ये आणि ड्रायफ्रूटचं असं क्रंचीपणा दाताखाली येताना खूप छान लागतात. आपलं आता पुडीचं पीठ पण भिजलंय छान, किती मऊ झालंय बघा. असं एकदा परत एकदा मळून घ्यायचं थोडं तेल लावून आणि असे थोडे छोटे छोटे उंडे घेऊन पुड्या लाटायच्या. तुम्ही एकदा सगळे उंडे करून ठेवू शकताय गोळे, किंवा मग एक छोटा गोळा घ्यायचा आणि पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे ते वाळणार नाही. आणि पीठ घ्यायचं असं पिठामध्ये हे गोळा बुडवून छोटासा उंडा आणि अशी पुडी लाटायची. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही ठेवायची. पातळ केली तर वातड होतील आणि जाड ठेवली तर मग कच्च्या राहतात. तुम्हाला हवे त्या आकारात अशा पुड्या लाटून घ्यायच्या. जास्तच वगैरे गोल पाहिजे असेल तर मग एक डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याने कट करायचे, मस्त गोल येतात. इकडे मी गॅसवरती कढई ठेवली होती, तेल पण तापायला ठेवलं होतं. प्रथम आहे ना पुडी टाकायच्या अगोदर आपण हे पापड तळून घेऊ, म्हणजे तो चांगला फुलतो. म्हणजे पुडी तळल्यावरती जर पापड टाकला ना मग तो फुलत नाही. मग पहिलेच पापड तळून घ्यायचा आणि नंतर पुड्या तळायच्या. पापडाला जास्त तेल गरम नाही करायचं, नाही तर ते करपून जातात. उडदाच्या पापडाला जास्त गरम तेल लागतच नाही. पुडी टाकल्याच्या नंतर आहे ना असं झाऱ्यांना दाबायचं. फुल गॅसवरतीच पुड्या तळायच्या, कमी गॅसवरती तळायच्या आणि अशा मीडियम फ्लेमवरती काय होतं त्या तेलकट होतात आणि म्हणजे फुलत पण नाही मग चांगल्या. फुल गॅसवरतीच पुड्या तळायच्या आणि असं झाऱ्याने ना वरतून तेल सोडायचं त्यावरती, म्हणजे छान फुगतात. आणि अशा उलट्या पालट्या करत राहायच्या, गोल गोल फिरवायच्या, म्हणजे छान सगळीकडून मग त्या तळल्या जातात चांगल्या, नाही तर मग कच्च्या राहतात. हे बघा किती छान झाली तळून, मस्त कलर आलाय ना कुरकुरीत. अजून एक पुडी अशी तळून घेऊ आपण. असं दाबत राहायचं झाऱ्याने, म्हणजे ते गरम तेल वरतून आलं ना मग छान फुगून येते ती, चपटी होत नाही मग. मी एकदाच 2 पुड्या टाकल्या होत्या. ही पण पुडी बघा किती छान फुगली आहे. तर अशा प्रकारे आपला संपूर्ण स्वयंपाक अर्ध्या तासामध्ये करून झालेला आहे. आता आपण ताट लावून घेऊ. तर या ठिकाणी आपलं जे मराठमोळी जेवण म्हणतो आपण, साधं सिंपल सात्विक जेवण, इथं आपण कुठल्याही प्रकारचा कांदा लसूणचा वापर केलेला नाही आहे. तर काही जर चुकलं असेल तर ज्या सिनियर महिला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगावं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.